नवरात्रीचा मंगल सण सर्वत्र सुरू आहे. हा केवळ उत्सव नाही, तर आदिशक्तींशी नाते जोडण्याची एक अनमोल संधी आहे, जी जीवनात सकारात्मकता, धैर्य आणि साधनेचा नवा आरंभ करण्याचा पावन सोहळा आहे. तिच्या अमर्याद ऊर्जेतूनच सृष्टीचा उगम झाला. या ऊर्जेचे भौतिक रूप अनुभवता यावे यासाठी देवींच्या शक्तींचे प्रतीक म्हणून विविध शक्तिपीठ उभारण्यात आली. शक्तीच्या रूपाने साक्षात परमेश्वरी देवी सर्व भूतमात्रांमध्ये स्थित असते, असे आपले भारतीय संस्कृती सांगते. शक्ती सर्वांनाच पूजनीय असते. शक्तीची विविध रूपे असतात. साहजिकच वेगवेगळ्या मार्गांनी व वेगवेगळ्या वेळी या शक्तीची आठवण ठेवण्यासाठी शक्तिपूजनाचे अनेक सण असतात. त्यात सर्वात महत्त्वाचा सण असतो नवरात्र. नवरात्र हा ऋतू परिवर्तनाचा काल असतो. त्यामुळे आपल्यात नवीन शक्ती, नवा उत्साह, उमेद निर्माण होत असते. सृष्टीतील परिवर्तन हा शक्तीचाच खेळ आहे, असे प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी उपस्थितांना संबोधून केले. शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी लाखो भाविकांची आराध्य श्री एकवीरा व अंबा मातेच्या मंदिरात श्री अंबादेवी संस्थान व श्री एकवीरा देवी संस्थानच्या वतीने करण्यात आलेल्या सत्काराचा स्वीकार करताना त्या बोलत होत्या. पितृपक्ष पूर्ण होत सोमवार दिनांक 22 सप्टेंबरपासून मांगल्य पावित्र्याची पाखरण करणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली. या निमित्ताने शनिवारी आमदार सौ सुलभाताई खोडके व आमदार संजय खोडके यांनी या पावन पर्वावर श्री अंबादेवी संस्थान व श्री एकवीरा देवी संस्थान येथे जाऊन आदिशक्तीचे दर्शन घेऊन कृपाशीर्वाद घेतले. यावेळी त्यांच्या समवेत मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी सर्वांनी हे देवी माते, तू सर्व मंगल करणारी आहेस, तुला मी शरण आहे, उत्पन्न झालेल्या सर्व त्रासांचे व दुःखांचे तू हरण करणारी आहेस, तू त्रिगुण स्वरूपात आहेस, तू त्रिलोकाची अधिष्ठाती माता आहेस, अशी मनोमन प्रार्थना करीत यावेळी देवी मातेची आराधना उपासना केली. या प्रसंगी खणा नारळाची ओटी अर्पण करून आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी जगदंबा माता चरणी विश्वमांगल्याची प्रार्थना केली. या दरम्यान श्री अंबादेवी संस्थान व श्री एकवीरा देवी संस्थानच्या विश्वस्त मंडळाच्या वतीने आमदार सौ सुलभाताई खोडके व आमदार संजय खोडके यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्नेहपूर्ण सत्कार करण्यात आला. संपूर्ण वर्षभर संस्थांच्या वतीने राबविण्यात येणारे उपक्रम तसेच धार्मिक उत्सवाला घेऊन विश्वस्त मंडळाच्या वतीने खोडके दाम्पत्यांना विस्तृत माहिती देण्यात आली. या प्रसंगी श्री अंबादेवी संस्थान व श्री एकवीरा देवी संस्थानचे सर्व विश्वस्त मंडळ सदस्य तसेच मॉर्निंग ग्रुपचे सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.